नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी घटक सहा अर्थनियोजन फायनान्शियल प्लॅनिंग या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच सहा दोन आपण सोडणार आहोत. त्यातला प्रश्न पहिला, खालील सारणीचे निरीक्षण करा. सारणीमध्ये दिलेल्या व्यक्तींना दिलेल्या करपात्र उत्पन्नावर आयकर भरावा लागेल किंवा नाही. अनुक्रमांक एक, व्यक्ती कुमारी निकिता, वय सत्तावीस वर्षे, करपात्र उत्पन्न दोन लाख चौतीस हजार. ये या ठिकाणी कुमारी निकिताचं वय सत्तावीस वर्ष आहे. हिचे करपात्र उत्पन्न दोन लाख चौतीस हजार आहे. करपात्र उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असल्यामुळं या ठिकाणी सारणी एकनुसार आपण पाहिलेल्या कुमारी निकिता हिला आयकर भरावा लागणार नाही. ओके. नंबर दोन, व्यक्ती श्री कुलकर्णी, वय छत्तीस वर्ष, तीन लाख सत्तावीस हजार या ठिकाणी करपात्र उत्पन्न आहे. या ठिकाणी वय छत्तीस वर्षे आहे. यांचे करपात्र उत्पन्न तीन लाख सदतीस हजार आहे. करपात्र उत्पन्न रुपये दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असल्यामुळं सारणी एकनुसार श्री कुलकर्णी यांना आयकर भरावा लागेल. ओके. त्यानंतर श्रीमती मेहता, वय चव्वेचाळीस, उत्पन्न या ठिकाणी करपात्र उत्पन्न आहे पाच लाख ब्याऐंशी हजार. श्रीमती मेहता चव्वेचाळीस वर्षे वय, करपात्र उत्पन्न पाच लाख ब्याऐंशी हजार आहे. करपात्र उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असल्यामुळं सारणी एकनुसार श्रीमती मेहता यांना आयकर भरावा लागेल लागेल. श्री बजाज, वय चौसष्ट वर्षे, करपात्र उत्पन्न आठ लाख चाळीस हजार आहे. करपात्र उत्पन्न आठ लाख चाळीस हजार आहे. श्री बजाज हे ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे करपात्र उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त असल्यामुळे सारणी दोननुसार श्री बजाज यांना आयकर भरावा लागेल. पाच, श्री डिसिल्व्हा, वय एक्क्याऐंशी, यांचं करपात्र उत्पन्न चार लाख पन्नास हजार आहे. श्री डिसिल्व्हा अतिज्येष्ठ नागरिक आहेत. अतिज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंतच्या करपात्र उत्पन्नावर सारणी तीननुसार आयकर भरावा लागेल. परंतु या ठिकाणी उत्पन्न चार लाख पन्नास हजार आहे. पाच लाखापेक्षा कमी असल्यामुळं आयकर भरावा लागणार नाही नाही. Okay. Practice set number six point two, question number first. Observe the table given below. Check and decide whether the individuals have to pay income tax or not. Here first, uh, Miss Nikita, age twenty-seven, taxable income two lakh thirty-four thousand. Here for this category, exemption up to two lakh fifty thousand as per table first. Income less than two lakh fifty thousand, Miss Nikita will not have to pay income tax. Okay. Here Sri Kulkarni is thirty-six years, taxable income three lakh twenty-seven thousand. For this category, exemption up to two lakh fifty thousand rupees. Income more than two lakh fifty thousand, Mister Kulkarni will have to pay income tax. Miss Mehta, age forty-four, taxable income five lakh eighty-two thousand. Here is forty-four, taxable income here five lakh eighty-two thousand. For this category, exemption up to two lakh fifty thousand as per table first. Income more than two lakh fifty thousand, Miss Mehta will have to pay income tax. Mister Bajaj, age sixty-four, taxable income eight lakh forty thousand. For this category, exemption up to three lakh. Okay, as per table second, income more than three lakh, therefore Mister Bajaj will have to pay income tax. Okay. Here Mister Disillo, Mister De Silva, age eighty-one, here taxable income four lakh fifty thousand. Here for this category, exemption up to five lakh. As per table third, income less than five lakh rupees, Mister De Silva will not have to pay income tax. Okay.
प्रश्न दुसरा आहे, श्री करतार सिंग वय अठ्ठेचाळीस वर्षे खाजगी कंपनीत नोकरी करतात. योग्य भत्ते वगळून त्यांचा मासिक पगार बेचाळीस हजार रुपये आहे. ते भविष्य निर्वाह निधी खात्यात दरमहा तीन हजार रुपये गुंतवतात. त्यांनी पंधरा हजार रुपयाचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र घेतले आहे. त्यांनी बारा हजार रुपयाची देणगी पंतप्रधान निधीला दिली आहे. तर त्यांच्या आयकराचे गणन करा. Mister Kartar Singh, age forty eight years, works in a private company. His monthly income after deduction of allow of allowance is R S forty two thousand and every month he contributes R S three thousand of G P F. He also bought R S fifteen thousand worth of N S C, National Saving Certificate, and donated of R S twelve thousand to the P M's Relief Fund. Compute his income tax. Kartar Singh यांचा महिन्याचा पगार बेचाळीस हजार रुपये आहे. त्यामुळं वार्षिक उत्पन्नामध्ये बेचाळीस हजार गुणिले बारा केलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी दरमहा तीन हजार रुपये भविष्य निर्वाह निधी बारा महिन्याचा काढला पाहिजे. पंधरा हजार रुपयाचं राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आहे आणि बारा हजार रुपये देणगी पंतप्रधान निधीला दिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी करपात्र उत्पन्न काढण्यासाठी या सर्व बाबींचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून करतार सिंग यांचं वार्षिक उत्पन्न आहे बेचाळीस हजार रुपये. मासिक पगार म्हणजे गुणले बेचाळीस, बारा चौक आठ, बारा दोन चोवीसला चार हजार दोन, बारा चौक अठ्ठेचाळीस दोन पन्नास, पाच लाख चार हजार रुपये हे करतार सिंग यांचं वार्षिक उत्पन्न आहे. गुंतवणूक नियम ऐंशी सी प्रमाणे भविष्य निर्वाह निधी महिन्याला तीन हजार रुपये, बारा महिन्याचे छत्तीस हजार रुपयाचे आहे. रात्री राष्ट्रीय प्रमाणपत्र बचत प्रमाणपत्र आहे पंधरा हजार रुपयाचं आणि पंतप्रधान निधीला देणगी दिलेली आहे बारा हजार रुपये. म्हणजे या ठिकाणी एकूण कपात हे शून्य शून्य तिसरा अंक शून्य पाच दोन सात सात तेराला तीन हातच्या एक हातच्या एक दोन आणि हातच्या एक तीन आणि तीन सहा, सहा हजार तीनशे रुपये एकूण कपात आहे. सॉरी, त्रेसष्ट हजार रुपये एकूण कपात आहे. ओके, छत्तीस हजार, पंधरा हजार आणि बारा बारा हजार. आता करपात्र उत्पन्न याला आपण या ठिकाणी एक जे आहे ते पाच लाख चार हजार रुपये आहे आणि दोनमधील कपात त्रेसष्ट हजार रुपये, म्हणजे करपात्र उत्पन्न एकमधील रक्कम वजा दोनमधील रक्कम पाच लाख चार हजार वजा त्रेसष्ट हजार. ह्या तीन शून्य तशाच, चारमधून या ठिकाणी तीन गेले, उरला एक आणि पन्नास म्हणून हे सहा गेले चव्वेचाळीस, चार लाख एक्केचाळीस हजार रुपये करपात्र उत्पन्न. एकूण कर पहिल्या अडीच लाखापर्यंत शून्य टक्के दराने शून्य रुपये. म्हणजे या ठिकाणी चार लाख एक्केचाळीस हजारमधून आपल्याला अडीच लाखापर्यंत सवलत आहे. अडीच लाख वजा केले पाहिजेत, म्हणजे एक लाख एक्क्याण्णव हजार रुपये उरलेत. त्यावरती पाच टक्के दरानं कर काढला पाहिजे. एक लाख एक्क्याण्णव हजार गुणले पाच भागिले शंभर, ह्या दोन शून्य गेल्या. पाचनं एक हजार नऊशे दहाला गुणल्यानंतर पाच शून्य शून्य, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीसला पाच हातचे चार, पाच एक पाच आणि चार नऊ, नऊ हजार पाचशे पन्नास रुपये एक लाख एक्क्याण्णव हजारचा पाच टक्के दरानं. या ठिकाणी दोन टक्के शिक्षण कर आहे. आयकरावर दोन टक्के म्हणजे नऊ लाख पाचशे पन्नासचा दोन टक्के ह्या दोन शून्य गेल्या, एक शून्य गेली, त्यामुळं बे पंचे दहा आणि बे पंचे दहा आणि एक अकरा, बेनऊ अठरा आणि एक एकोणीस, नऊशे पंचावन्न गुणले दोन एक हजार नऊशे दहा आणि हे भागिले दहा आहे, ते शून्य गेल्यानंतर एकशे एक्क्याण्णव रुपये उरतात. म्हणजे शिक्षण कर दोन टक्क्यानं नऊ हजार पाचशे पन्नासचा एकशे एक्क्याण्णव रुपये आणि नऊ हजार पाचशे पन्नास रुपयाचा एक टक्के दरानं उच्च शिक्षण कर आहे. एक भागिले शंभर एक टक्का, एक भागिले शंभर गुणिले नऊ हजार पाचशे पन्नास या ठिकाणी पंच्याण्णव पॉईंट पन्नास रुपये भागिले शंभर तसंही ठेवला, दशांश चिन्ह तिसऱ्या ठिकाणी, सुटे दशक शतक पंच्याण्णव पॉईंट पन्नास रुपये. आता एकूण आयकर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये आयकर भरावा लागतो तो शिक्षण कर आहे तो एकशे एक्क्याण्णव आणि आता हा शिक्षण उच्च शिक्षण कर आहे तो पंच्याण्णव पॉईंट पन्नास. या ठिकाणी एकूण बेरीज नऊ हजार आठशे छत्तीस रुपये पन्नास पैसे आहे. ओके, हे पन्नास तसंच या ठिकाणी पाच आणि एक सहा शून्य सहा, दुसरा अंक नऊ आणि नऊ अठरा, अठरा पाच तेवीसला तीन हातचे आले दोन, दोन आणि एक तीन आणि पाच आठ आणि नऊ तसंच नऊ हजार आठशे छत्तीस पॉईंट पन्नास रुपये. म्हणजे श्री करतार सिंग यांना नऊ हजार आठशे छत्तीस रुपये पन्नास पैसे इतका आयकर भरावा लागेल. Total yearly income of Kartar Singh forty two thousand into twelve five lakh four thousand rupees. Total deduction here G P F rupees three hundred per month, three hundred into three thousand. G P F three thousand rupees per month, that means three thousand into twelve, thirty six thousand. N S C here fifteen thousand, P M relief fund twelve thousand rupees. Here total deduction addition thirty six thousand, fifteen thousand and here twelve thousand, addition sixty three thousand rupees. Okay, here total deduction. Total taxable income here five lakh five lakh four thousand minus sixty three thousand. Here we get subtraction four lakh forty one thousand.
This income four lakh forty-one thousand. This income is less than five, five lakh rupees. No income tax uh, up to two lakh fifty thousand. Therefore, five percent on rupees four lakh forty-one thousand minus two lakh fifty thousand, we get subtraction one lakh ninety-one thousand. five percent of one lakh ninety-one thousand, we get here one lakh ninety-one thousand into five upon hundred, we get nine thousand five hundred fifty. This is income tax. two percent education, education cess, that means nine thousand five hundred fifty into two upon hundred, one hundred ninety-one here cess. Education cess one hundred ninety-one rupees. Education cess two percent, that means two percent of nine thousand five hundred fifty, one hundred ninety-one rupees. Okay. And one percent secondary and higher secondary cess, one upon hundred into nine thousand five hundred fifty is equal to ninety-five point fifty rupees. Total income tax here nine hundred five, nine thousand five hundred fifty plus one hundred ninety-one plus ninety-five point fifty, we get addition of these three, nine thousand eight hundred thirty-six point fifty. Mister Kartar Singh will have to pay nine thousand eight hundred thirty-six fifty rupees as income tax, point fifty rupees as income tax. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.